शिवसंग्राम पक्षाच्या संपर्क प्रमुखाचा राष्ट्रवादीत प्रवेश. बीडमध्ये पांडुरंग अवतारेंचा राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश. ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसंग्राम पक्षाला सोडचिठ्ठी. हिंगोलीच्या वसमतमध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची बैठक. महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांचा बैठकीत सहभाग. 20 जिल्हा परिषदांमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडली. उद्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबण्याची चिंता. महाड येथील चवदार तळ्यासाठी केंद्र सरकारकडून विशेष निधी आणणार, खासदार सुनील तटकरे यांनी दिली माहिती. मालाडच्या मालवणी परिसरात भाजपचा मोर्चा. अस्लम शेख यांच्या विरोधात भाजप आक्रमक. अस्लम शेख यांच्या कार्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात. मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांना फेसबुकवरून धमकी. अमानत खान असं धमकी देणाऱ्या व्यक्तीचं नाव. भाजपच्या कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यात दिली तक्रार. काँग्रेस भाजपमध्ये संघर्ष वाढला. साटम यांची अस्लम शेख यांच्यावर टीका. टीकेनंतर काँग्रेस आक्रमक, भाजपही संतापली. काँग्रेस पार्टी ही पूर्ण तितरबितर झालेली आहे. वाशिमच्या मालेगाव सभेतून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची काँग्रेस पक्षावर टीका. स्वतःच्या पक्षाचा उमेदवार देता न आल्यानं अलिबागमध्ये शिवसेनेची शेकापसोबत हातमिळवणी. अनिकेत तटकरे यांची शिवसेना आमदार महेंद्र दळवींवर टीका. आम्ही जर गणित जुळवलं तर आमदार संतोष बांगर एका दिवसात जेलमध्ये दिसतील. हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची फेसबुक पोस्ट.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.